जिल्हा परिषद आदर्श शाळा मोळ येथील नवीन इमारत बांधकामाचे आमदार महेश दादा शिंदे यांच्या हस्ते भूमिपूजन सोहळा संपन्न. 1 ऑगस्ट 2025 रोजी मोळ गावामध्ये नव्यानं होत असलेली RCC आदर्श बांधकामाच्या इमारतीचं भूमिपूजन आमदार महेश दादा शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमासाठी पंचायत समितीचे गट विकास अधिकारी योगेश कदम, गट शिक्षण अधिकारी सोनाली विभुते, बुध बीटचे विस्तार अधिकारी शिवाजी कदम, केंद्र प्रमुख संजयजी दिडके, बांधकाम विभागाचे श्याम मोरे, प्राथमिक शिक्षक बँकेचे माजी चेअरमन नवनाथ जाधव गुरुवर्य, गणपतराव काळंगे हायस्कूल मोळचे मुख्याध्यापक संजय गोडसे व शिक्षक दिलीप साबळे, त्याचप्रमाणे भाजपा तालुका अध्यक्ष शिवाजी शेडगे, जिल्हा नियोजन मंडळाचे सदस्य अभयराजे घाटगे, मोळगावचे सरपंच वैभवजी आवळे, उपसरपंच अमोलजी चिनके, माजी उपसरपंच अरुण वाघ, महेंद्र नांगरे, ग्रामपंचायत सदस्य वनिता मोरे, सविता घाटगे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अभिजित घाटगे, उपाध्यक्ष रुपाली भंडलकर, त्यांचे सर्व सदस्य, मोळगावचे सोसायटीचे चेअरमन विलास घाटगे, व्हाईस चेअरमन व सर्व सदस्य, विविध मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, शिवविवेक प्रतिष्ठानचे अध्यक्ष रोशन घाटगे, मोळगावच्या पोलीस पाटील पूजा पवार, BNY कंपनीचे अभिजित ढवळे व भरपूर संख्येनं ग्रामस्थ उपस्थित होते. याप्रसंगी गावातील विविध कामांचं भूमिपूजन आमदार महेशदादा शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचं प्रास्ताविक जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापिका मोटे यांनी केले. इमारतीबरोबर शाळेत भौतिक सुविधा मिळाव्यात तसेच शाळेच्या गुणवत्ता वाढीसाठी आम्ही कटिबद्ध राहू असं सांगितले. विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेबरोबर विविध स्पर्धांमध्ये विद्यार्थ्यांनी भाग घ्यावा तसेच विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधण्याकडे शाळेंनी लक्ष द्यावं असं तालुक्याचं नवीन गटविकास अधिकारी योगेश कदम यांनी सांगितले. शाळेचे बांधकाम लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी आम्ही वैयक्तिक लक्ष देऊन काम पूर्ण करून घेऊ असंही त्यांनी सांगितले. आमदार साहेबांनी विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेबरोबर विद्यार्थी सुसंस्कृत व्हावेत याकडे पालक, शिक्षक यांनी लक्ष द्यावे. नजीकच्या काळात मतदारसंघातील सर्व शाळांसाठी आदर्श इमारत देणार असल्याचं सांगितले. भौतिक सुविधांसाठी लागणारा निधी कमी पडू देणार नसल्याचं आमदार साहेबांनी सांगितले. गुणवत्तेबरोबर संस्कार यावर भर देण्याचं आमदार साहेबांनी यावेळी बोलताना स्पष्ट केले. यावेळी बहुसंख्य ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन या शाळेचे श्री गणपतजी बनसोडे यांनी केले. प्रदीप भोसले सर यांनी आभार मानले. हा कार्यक्रम उत्साहामध्ये संपन्न झाला.
ज्ञानप्राप्ती होते, लक्षात घ्या. नुसते शिक्षण घेऊन उपयोग नाही. आता बघा, लई शिकलेला नंबर 1 बोर्डात आलाय पोरगा, गेला अमेरिकेत, इथं आई भोकत पडले. आईनं म्हणले, अरे बाबा लय आजारी आहे, बाबा आजारी आहे, मी आजारी आहे, काय करायचं, किती पैसे पाहिजे सांग, डॉक्टरला फोन करतो, लागतील तेवढे पैसे घे, पण माझ्या आई बापाला बरं कर. एका मिनिटात पैसे पाठवतो अमेरिकेत.
बघा, त्या पैशानं म्हातारा म्हातारी बरी होती का? अरे जर ती म्हातारी जिनं तुला आयुष्यभर जगवलंय, तुला जवळ मिठीत घेतलंय, तुला प्रेमानं वाढवलंय, भांगलून सगळं करून तुझ्या एवढं मोठं तुला तिनं शिकवलं, एवढं मोठं केलं, ज्या वयामध्ये तिला तुझी गरज आहे त्यावेळेला तू कुठं बोंबलत गेलायस अमेरिकेत. का पेटवायचे त्या पैशाने? संस्कारच नाही ना त्याला. संस्कार कुठं आहे? नाही. संस्कारी असेल तर सगळी लात मारेल आणि डायरेक्ट येईल, माझा आईबाप सर्वश्रेष्ठ, गेलं उडत सगळं. माझं महत्त्वाचं कर्तव्य माझ्या आईबाप आहे, माझं गाव आहे. हे संस्कार मुलांवरती करणं गरजेचं आहे आणि हे संस्कार आत्ता शाळेमध्ये घडले पाहिजेत. इन्फ्रास्ट्रक्चर देऊ. आज आंबलेवाडीची शाळा बघा जाऊन, माझी सगळ्याच शाळा बघा, खूप सुंदर करतोय. शाळा सुंदर करून मुलं सुंदर होणार नाहीत. सुंदर पदवीधर होतील, फडाफडा इंग्लिश बोलतील, पण फडाफडा वाटोळं बी करतील, लक्षात घ्या. सोपं नाही एवढं वाटतं एवढं तुम्हाला. आमच्याकडं गुरुजींनी हाणलं ना काय पहिले कानाखाली द्यायची, मुडद्यात तूच काहीतरी केलेलं दिसतंय म्हणून हाणायचं आहे. काय बरोबर आहे सर? आता पहिला बाह्या सारूनच गुरुजीकडे येतोय, का माझ्या पोराला मारलं, जणू काय देवता तुला चांगला केलाय म्हणून त्याला चांगला केलं, तेव्हा संस्कार करायला मारले. हे गावाने सुद्धा आता विचार केले पाहिजेत. शिक्षकांवरती पूर्ण श्रद्धा आणि विश्वास ठेवला पाहिजे. आणि संस्कार देण्यासाठी रामभाऊ तुमच्यासारखी जी आपली संप्रदायातली लोक आहेत त्यांनी त्यांना थोडे आध्यात्मिक शिक्षण दिलं पाहिजे. शेवटी ज्या गोष्टी आमच्या हातातून होत नाहीत ते पूर्वीच्या आमच्या पूर्वजांनी काही आपल्या संस्कृतीनं लिहून दिलेल्या गोष्टी आहेत, धर्मग्रंथ असतील किंवा हे गोष्टी आहेत, याच्यातून काय घडतो, एक चांगला माणूस घडतो. हे मानसशास्त्र आहे, लक्षात घ्या. बिना औषधाचं मानसशास्त्र म्हणजे आपले धर्मग्रंथ आहेत, लक्षात घ्या. बिना औषधाचं मानसशास्त्र नाही तर मेंदवावर परिणाम झाला आणि मेंदू फुटला, हे आता रोजच बघतोय आपण. माळ करायला जास्त काय होत नाही का की पांडुरंगावर सगळं सोडून देतं. आलं बी पांडुरंगन गेला बी पांडुरंग, तूच केलंस म्हणतो, माझा काय संबंध नाही, आणि केलंय मी ती बी तुझ्यासाठीच केलंय. हे जी भावना आहे ही मुलांच्यात वाढीस आली पाहिजे. त्याला म्हणतात अहमभाव बाजूला ठेवणं. त्यामुळं गावं आदर्श करायचेत आपल्याला. चकाचक तर करू. आता स्मशानभूमी एक अंत्यसंस्कार आहे, त्याचं आपण उद्घाटन केलंच, परंतु त्याच्याबरोबर आता गाव तर खूप चांगलंच करणार आहे. मी सांगितलं आता बूथ झालंय, ललगुण झालंय, गारवडी झालंय, जेवढी गावं आहेत तेवढी चांगली करत चालू. आता मोलचा पुढचा नंबर आहे. मोल सुद्धा खूप सुंदर चकाचक गाव होणार, सगळ्यात सुंदर गाव होणार. गाव दिसायला सुंदर होईल, पण तुमच्यासारखे आपले पूर्वज जे होते बघा, ही जी 22 गुंठे जागा अशी आली का हो? आली का नाही? कुणी दिली ही जागा?
शंकरदादा काळेंनी दिली, कैलासवासी शंकरदादा काळेंनी दिली. आता सांगा एखाद्याला तुझी 22 गुंठे जागा घेतोय, अरुण लगेच गायब. बरोबर आहे खोटं आहे सांग मला, खरं आहे की नाही? 100 एकर जमीन असली तरी बंटी राहणार आहे का कोणी तो उभं? सांगायचं निरोप द्यायचा. आज साहेब कोणाची तरी एक 20 गुंठे जागा गावच्या ह्या कार्यक्रमासाठी मागणार आहेत. एक जण इथं येईल का बघा, सगळं मोळ
गायब.
कर्फ्यू लागल्यासारखं सगळी गायब. पण हे जे संस्कार होते हे संस्कार सर्वश्रेष्ठ होते. मग आमची प्रगती झाली का अधोगती झाली याचा आपण विचार केला पाहिजे. दानत होती दानत. हे संस्कार, त्यागाचे संस्कार, हे संस्कार मुलांपर्यंत पुढे गेले पाहिजे. फार सुंदर अशी ग्राम्य जीवन पद्धती होती, ती पुन्हा आपल्याला आणायची आहे. आपली गाव खूप सुंदर करू. अरे परदेशातल्या खेड्यापेक्षा सुंदर गाव आपण आता करायला लागलो. एक एक गाव माझं चिलेवाडी जाऊन बघा. परवा दिवशी एक जण आले होते, म्हणजे बाहेरचे लोक आले होते मुंबईचे, राजू आप्पाचे मित्र. अरे म्हणले कसलं गाव केलंय, आपल्या ठाण्यापेक्षा लय भारी झालं म्हणले. म्हणजे ते जिथं राहतात त्यापेक्षा सुंदर गाव चिलेवाडी झालंय, हासेवाडी झालंय, आता आमचं नागेवाडी करतोय, इकडं भाडळे खूप सुंदर झालं. हे कुठलंच गाव सोडलं नाही, सगळी गावं चांगली करायला लागलो. पण ते दिसायला सुंदर करून उपयोग नाही, लक्षात घ्या.
असायला सुंदर.
आत्ता आपल्यावरची जबाबदारी काय आहे? ज्यांच्या जीवावरती आणि ज्यांच्यासाठी आपण कष्ट करतोय त्यांच्यावरचे संस्कार महत्वाचे आहेत. ज्या संस्कारामध्ये तुम्ही तुमच्या आई वडिलांची सेवा केली त्या संस्कारामध्ये आज तुमचे नातू आहेत का, तुमची मुलं आहेत का, याचा अभ्यास केलाय तुम्ही? पैलवान तयार केला, 22 वर्ष सांभाळला, आणि ज्या वेळेला महाराष्ट्र केसरी घेणार त्यावेळेला पैलवान म्हणला माझा वस्ताद घेऊ नाही, हे फॉर्च्युनर बसलेला माझा वस्ताद आहे. त्याला काय वाटत असेल हे लक्षात घ्या. तीच अवस्था आज आहे. मुलांवरचे संस्कार अत्यंत चांगले झाले पाहिजेत आणि त्याच्यासाठी शिक्षण विभागाने इथनं पुढं काम करावं लागेल. आपल्यावरती जबाबदारी आहे. एका बाजूला फार मोठ्या प्रमाणावरती परकीय विचारांचं आक्रमण जाणीवपूर्वक आपल्यावरती होतंय. सातत्यानं जर तुम्ही मोबाईल जर पाहिले तर त्याच्यामध्ये फार मोठं आक्रमण होतंय आपल्या विचारांवरती, आपल्या ग्राम्य जीवनावरती. त्याच्यापासून मुलांना बाजूला ठेवून आपल्याला शाळा आणि गावं चांगली करावी लागतील. ज्या काही ताकद लागेल ते द्यायची आमची जबाबदारी आहे. 6 खोल्या देण्याच्या मागचा उद्देश, 4 वर्ग आहेत, पहिली ते चौथी. मी स्वतःच खोल्याचं डिस्ट्रीब्युशन केलं आहे, त्यामुळे मलाच माहिती आहे सगळं. आणि एक मुख्याध्यापकांसाठी आणि एक एक्स्ट्रा तुमची वैज्ञानिक शाळा आणि याच्यासाठी दिलेलं होतं. आपल्याला एक स्कोप राहतो वरच्या बाजूला एक मोठा हॉल करण्याचा. तो आपण एक पत्र्याचा हॉल जसा मी परवा खेडमध्ये बांधला, पुन्हा आमच्या शिरढोण.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.